नमस्कार बालमित्रांनो, मी आर जे कांचन. आपण रामायण व महाभारतातील सुंदर अशा बोधकथा ऐकणार आहोत. छान छान गोष्टी. न्यायी शिबी राजा. फार पूर्वी शिबी नावाचा राजा होता. तो फार दयाळू व न्यायी होता. मदतीसाठी कुणी आलं तर शिबी राजा त्याला मदत केल्याशिवाय राहत नसे. एकदा एक कबूतर उडत उडत शिबी राजाच्या समोर आले. ते भीतीने थरथर कापत होते. शिबी राजाने प्रेमाने त्याला जवळ घेतले. तेवढ्यात एक क्रूर ससाणा उडत उडत तेथे आला. तो शिबी राजाला म्हणाला, महाराज, माझे कबूतर मला द्या. शिबी राजा म्हणाला, हे कबूतर माझ्या आश्रयाला आले आहे. ते मी तुला दिले तर तू त्याला मारून टाकशील, त्यामुळे मला पाप लागेल. ससाणा म्हणाला, मला फार भूक लागली आहे. हे कबूतर म्हणजे माझे अन्न आहे. ते अन्न तुम्ही लुबाडले तर मी मरून जाईल, त्यामुळे तुम्हाला पाप नाही का लागणार? राजा म्हणाला, तू दुसरे कोणतेही अन्न माग, मी देईन. ससाणा म्हणाला, ठीक आहे, त्या कबुतराच्या वजना इतके मांस तुमच्या शरीरातून मला कापून द्या. राजाने ते कबूल केले. तराजूच्या एका पारड्यात कबूतर ठेवले आणि स्वतःच्या शरीरातील थोडे थोडे मांस कापून दुसऱ्या पारड्यात ठेवले. पण केवढे आश्चर्य, कितीही मांस कापून टाकले तरी कबुतराचे पारडे जडच. मग शिबी राजा स्वतःच पारड्यात बसू लागला. ते पाहून ससाणा आणि कबूतर दोघेही आश्चर्यचकित झाले. अग्निदेवाने कबुतराचे व इंद्राने ससाण्याचे रूप घेतले होते. दोघांनी आपली खोटी रूपे टाकून दिली आणि आपल्या खऱ्या रूपात ते राजासमोर उभे राहिले. दोघांनी शिबी राजाला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, राजा, आम्ही तुझी परीक्षा घेण्यासाठी आलो होतो. तू खरोखरच दयाळू आणि न्यायी आहेस. धन्यवाद बालमित्रांनो. तुम्हाला शिबी राजाची गोष्ट कशी वाटली ते मला नक्की कळवाल.